श्री स्वामी समर्थ. जयशंकर. रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओच्या या भागामध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मापूर्वी घडलेली एक विलक्षण चमत्कारिक अशी हकीकत किंवा चमत्कारिक अशी घटना बघणार आहोत. या घटनेमध्ये भगवान पंढरीनाथांनी माऊलींच्या जन्माची जी मुहूर्तमेढ होती किंवा माऊलींच्या जन्माची जी पूर्वकल्पना होती ती माऊलींच्या आजोबांना आणि माऊलींच्या वडिलांना दिली होती. तर ही विलक्षण अशी हकीकत जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तसेच आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण संत श्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राचे चिंतन, त्यांच्या चरित्रातील विविध अशा लीला बघतो आहोत, त्याचे चिंतन करतो आहोत. माऊलींचे चरित्र अतिशय अनाकलनीय आणि अतिशय दिव्य असे आहे. माऊलींच्या चरित्रामध्ये अतिशय कल्पनातीत अशा घटना घडलेल्या आहेत. तर ह्या आजच्या भागामध्ये आपण माऊलींच्या जन्मापूर्वी घडलेली एक विलक्षण अशी दिव्य घटना बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण माऊलींचे आजोबा गोविंद पंत आणि त्यांच्या आजी मीराबाई यांच्याबद्दलची एक विलक्षण अशी हकीकत बघितली आहे. तो व्हिडिओ आपण नक्की बघा, बघितला नसेल तर. तर मीराबाईंनी आणि गोविंद पंतांनी खडतर असे तप केले आणि नंतर त्यांच्या तपाला प्रसन्न होऊन गायत्री मातेने त्यांना दर्शन दिले आणि सांगितले की तुझ्या पोटी थोर असा भगवत भक्त जन्माला येईल आणि त्या भगवत भक्ताच्या पोटी प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश आणि आदिशक्ती जन्माला येणार आहे, असा आशीर्वाद गोविंद पंतांना गायत्री मातेने दिला. तसेच भगवान गहिनीनाथांनी गोविंद पंत आणि मीराबाईंना दर्शन दिले, अनुग्रह दिला. तसेच त्यानंतर भस्म म्हणून प्रसाद दिले आणि या प्रसादाच्या स्वरूपात त्यांना उतारवयामध्ये अतिशय भगवत भक्त, अतिशय ज्ञानी असा पुत्र झाला. त्या पुत्राचे नाव यांनी विठ्ठल असे ठेवले. बघा, इथे एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या. माऊलींच्या जन्मापूर्वी त्यांच्या आजोबांनी म्हणजे गोविंद पंतांनी त्यांच्या झालेल्या मुलाचे नाव विठ्ठल असे ठेवले होते. मग शक्य खरं पाहता अनेक लोक म्हणतात की माऊलींनी वारीची परंपरा सुरू केली, पांडुरंग हे दैवत माऊलींमुळे पुढे आलं. पण एक गोष्ट फार महत्वाची आपण लक्षात घेतली पाहिजे, जी इतिहासदृष्ट्या पण महत्वाची आहे, की भगवान पंढरीनाथांची सेवा ही माऊलींच्याही आधी, माऊलींच्या पूर्वजांपासून सुरू होती. तसेच आपण नामदेवरायांच्या पण चरित्राचा विचार केला तर नामदेवरायांच्याही आजोबांनी, त्यांच्याही पूर्वजांनी भगवान पंढरीनाथांची उपासना केल्याचे दाखले आपल्याला इतिहासात मिळतात. तर इतिहासदृष्ट्या पण फार महत्वाची गोष्ट आहे की माऊलींच्या आजोबांनी माऊलींच्या वडिलांचे जे नाव आहे ते विठ्ठल असे ठेवले.
हेच विठ्ठलपंत अतिशय माऊलींच्या चरित्रामध्ये यांचा फार मोठा महत्त्वाचा भाग आहे. कारण विठ्ठलपंत हे अतिशय मोठे भगवत भक्त होते. विठ्ठलपंत हे एक पाठी होते. विठ्ठलपंत हे ज्ञानी होते आणि अर्थातच असणार, कारण की विठ्ठलपंतांचा जन्म हा गायत्री मातेच्या आशीर्वादानंतर झाला. आणि महत्त्वाचे म्हणजे भगवान गहिनीनाथांनी प्रसाद त्यांना दिला होता गोविंद पंत आणि मीराबाईंना, आणि त्या प्रसादाच्या किंवा त्या प्रसादाच्या रूपात त्यांना हा पुत्र झाला होता. तर अर्थातच तो ज्ञानी असणारच. तर विठ्ठलपंत हे बालपणापासूनच अतिशय म्हणजे सत्पात्री होते किंवा अतिशय धर्मपरायण होते. त्यांना भगवत भक्ती आवडायची. वडिलांनी यथ त्या काळाच्या प्रथेनुसार त्यांची लवकरच मुंज केली. त्यानंतर पैठणला ते आपल्या देवकुळे हे त्यांचे जे मामा होते, म्हणजे मीराबाईंचे भाऊ जे होते ते पैठणला राहायचे आणि देवकुळे त्यांचं आडनाव होतं. तर मग वयाच्या आठव्या वर्षांनंतर ते आपल्या मामाकडे पैठणला वेदाचे अध्ययन करण्यासाठी गेले आणि लवकरच त्यांनी वेद शास्त्राचं उत्तम असं ज्ञान संपादन केलं. आणि विठ्ठलपंत हे एक पाठी असल्यामुळे सगळं ज्ञान त्यांना अल्पावधीतच सगळं त्यांनी ग्रहण केलं आणि ते निष्णात झाले. वेद वैदिक ज्ञानामध्ये, शास्त्रज्ञानामध्ये निष्णात झाले. पण मुळात भगवत प्रसाद होता. विठ्ठलपंत हे भगवत प्रसाद होते आणि मुळातच शुद्ध बी होतं, कारण भगवंतच त्यांच्या पोटी जन्माला येणार होते. तर जन्मताच वैराग्य घेऊन ते जन्माला आले होते. तर आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आई वडिलांकडे त्यांनी तीर्थयात्रेला जाण्याची आज्ञा मागितली. आई वडिलांनी ती आज्ञा मान्य केली नाही, कारण एकुलता एक पुत्र, तोही उतारवयात झालेला आणि तो एकटा तीर्थयात्रेला जातो म्हणतोय. तर अशा सगळ्या घटनाक्रमामुळे त्यांना त्यांनी नकार दिला विठ्ठलपंताच्या आई वडिलांनी. मग विठ्ठलपंत एकदा अचानक रात्री घर सोडून निघाले. मनात तीव्र असे वैराग्य निर्माण झालेले होते आणि त्यांना सगळे भारत भ्रमण करून सगळे तीर्थक्षेत्र बघायचे होते. तर ही ते सगळी ही जी तीव्र इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली होती, त्या इच्छेमुळे ते एका रात्री घर सोडून निघाले. मग त्यांनी काशी, प्रयाग, बद्री, केदार असे अनेक तीर्थ बघितले, पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण. तर असा सगळा त्यांनी मोठा प्रवास केला. उत्तरेकडचा प्रवास करता करता ते त्र्यंबक राजांच्या दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरी आले. त्र्यंबकेश्वरी दर्शन केलं. त्यानंतर ते भगवती सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला गेले. तो प्रवास करता करता ते भीमाशंकरला येऊन पोहोचले. भीमाशंकराचे दर्शन केले आणि नंतर बघा, आळंदी हे सिद्धक्षेत्र आहे. आळंदीचा उल्लेख आपल्याला स्कंदपुराणामध्ये पण येतो. आळंदीला शिवपीठ असं म्हटलेलं आहे. भगवान शिवाचं हे एक पीठ आहे. अठरा मुख्य पीठांपैकी एक हे पीठ आहे आणि अनेक नाथपंथी साधूंसाठी हे महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे. म्हणून आळंदीचे आध्यात्मिक महात्म्य महात्म्य जे अनन्यसाधारण असे. तर मग विठ्ठलपंत प्रवास करत करत आळंदीला येऊन पोहोचले. आळंदीला इंद्रायणी मातेच्या तीरावरती ते थांबले. तिथे त्यांनी स्नान केले, संध्या केले. त्यानंतर मग सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं. जो आज आपण आळंदीला सुवर्ण पिंपळ बघतोय तो त्या काळापासून आहे. तर सुवर्ण पिंपळाच्या छायेत ते थोड्या वेळ बसले आणि मग त्यांना ते हे सगळं एकंदरीत दैवी वातावरण आवडलं. आता आपण सातशे आठशे वर्ष आधीच्या आळंदीचा विचार करतोय, तर आपण विचार करा आजची आळंदी, आजचा देऊळवाडा आणि तोच सातशे आठशे वर्ष आधीचा काळ, तर हे कसं निसर्गरम्य असं वन असेल किंवा निसर्गरम्य अशी ही जागा असेल. तर मग विठ्ठलपंत आळंदीला थांबले काही दिवस. तर भिक्षा मागून ते आणत असत आणि तिथेच पिंपळाच्या पाराजवळ त्यांनी काही दिवस मुक्काम केला. आता याच आळंदीमध्ये एक मोठे सत्पुरुष राहत असत, अतिशय धर्मपरायण असे ते होते. ते म्हणजे माऊलींचे मातुल घराणे, माऊलींचे आईचे वडील. माऊलींच्या आईचे जे वडील त्यांचं नाव सिद्धोपंत कुलकर्णी. सिद्धोपंत कुलकर्णी यांच्याकडे आळंदीच्या जवळपास चोवीस गावाचे, आळंदीच्या ज्या आजूबाजूला जे चोवीस गाव आहेत त्याचे कुलकर्णी पण होते. म्हणजे अतिशय व्यवस्थित आणि अतिशय स्थिर स्थावर असं हे मोठं घराणं होतं. तर सिद्धोपंतांकडे तुम्हाला नावं सांगतो जवळपास माझ्या लक्षात जे आहेत, तर चाकण, सोळू, चिखली, मरकळ, त्यानंतर चऱ्होली, ही जे आपण आज गावं आळंदीच्या आजूबाजूला बघतो आहोत ते सगळे चोवीस गाव माऊलींच्या मातुल घराण्याकडे होते, म्हणजे सिद्धोपंतांकडे होते आणि आळंदीमध्ये ते राहत असत. तर यांना एकच कन्या होती. एक कन्या असल्यामुळे त्यांना पुत्र नव्हता आणि त्यांची बायको गिरिजाबाई आणि सिद्धोपंत आणि त्यांची मुलगी ही तिथे राहत असत. अतिशय शिक्षित आणि वेदशास्त्र संपन्न असं एक घराणं होतं. त्यात कुलकर्णी पण असल्यामुळे सगळ्या गावाशी त्यांचं एक जवळचं नातं होतं. प्रत्येक व्यक्तीचा त्यांच्याशी संब संबंध येत होता. तर मग त्या सिद्धोपंतांचा एक नियम होता की रोज एक अतिथीला अन्न दिल्याशिवाय ते अन्न ग्रहण करत नसत. म्हणजे यावरून आपण विचार करू शकतो की सिद्धोपंत पण किती धर्मपरायण होते आणि त्यांची पत्नीही तशाच धर्मपरायण पतिव्रता स्त्री होत्या. तर असे हे दाम्पत्य, असे हे सिद्धोपंत आणि त्यांचे कुलकर्ण्यांचं घर होतं आळंदीत. तर सिद्धोपंत रोजच्या नियमानुसार आळंदीला सिद्ध सिद्धेश्वराच्या दर्शनाला आले. दुपारचे बारा वाजले होते. तर स्नान संध्या उरकून इकडे विठ्ठलपंत पिंपळाच्या झाडाखाली, म्हणजे सुवर्ण पिंपळ ज्याला आज आपण म्हणतोय, त्या पिंपळाच्या झाडाखाली ध्यान लावून बसले होते.
आता त्या काळात विठ्ठलपंतांचा अंदाजे वय असं समजलं जातं आणि काही ग्रंथात त्याचा एक कल्पना दिली आहे की विठ्ठलपंत हे सोळा वर्षाचे असावेत किंवा त्यापेक्षाही कमी असतील. तर असा, आणि त्यात ते वैराग्य संपन्न, त्यात तो भगवंताचा प्रसाद होता, त्यामुळे त्यांचं जे एकंदरीत सगळं वलय असेल ते अतिशय तेजस्वीच असणार आहेत यात शंका नाही. सिद्धोपंतांचं लक्ष तेजस्वी अशा विठ्ठलपंतांकडे गेले. विठ्ठलपंत हे सोळा वर्षाचे तेजस्वी होते, त्यामुळे यांना लगेच लक्षात आलं की कुणीतरी यात्रेकरू आपल्या आळंदीत आला आहे, अगदी तरुण आहे आणि तेजस्वी आहे. तर मग हा उत्तम असा अतिथी आज आपल्याला लाभला, तर याला आपण आज अन्न द्यावे असा विठ्ठलपंतांनी विचार केला आणि मग सॉरी असा सिद्धोपंतांनी विचार केला आणि मग त्यांनी विठ्ठलपंतांकडे ते गेले, त्यांना नमस्कार केला आणि त्यांना आमंत्रण दिले. आणि मग ते पण म्हणजे विठ्ठलपंत पण त्यांच्या घरी गेले. दुपारची भिक्षा झाली, त्यानंतर थोडा वेळ ते बसले, काही चर्चा झाली. तेव्हा मग विठ्ठलपंतांनी सिद्धोपंतांना सगळी आपली पूर्वपीठिका आपल्या घराण्याबद्दल सांगितले की आम्ही आपेगावचे आहोत, आमच्या वडिलांचे नाव गोविंदपंत, त्यानंतर आमचे मामा जे आहेत देवकुळे ते पैठणचे, आमचं कुळ कसं वेदशास्त्र संपन्न होतं, सगळी आपली एकंदरीत माहिती दिली. मग सिद्धोपंतांच्या मनात अतिशय आनंद वाटला त्यांना की अरे चांगल्या कुळातला चांगला मुलगा आहे, तीर्थयात्रेला निघालाय. मग त्यांचे असे त्यांनी त्यांना विनंती केली की आपण काही दिवस आमच्याकडे विश्रांती करा आणि मग पुढच्या यात्रेला जा आपण जा. आता खरं यात सिद्धोपंतांच्या मनात एक विचार पण होता. सिद्धोपंतांची जी मुलगी होती तिचं नाव रुक्मिणी आपण म्हणतो, म्हणजे आपल्याला माहिती आहे रुक्मिणी त्यांची मुलगी, पण तिचं जन्मनाव हे मीनाक्षी होतं. तर मीनाक्षीसाठी ते वर शोधतच होते आणि उत्तम कुळातील वर शोधायचं त्याचे त्यांचं जे लक्ष होतं, तर त्यामुळे त्यांना हा मुलगा योग्य वाटला. पण आधी मुलांची परीक्षा करावी असा त्यांच्या मनात विचार आला, म्हणून त्यांनी त्या मुलाला आपल्या घरीच एक दोन दिवस मुक्काम करण्याच्या म्हणजे प्रार्थना केली. आणि मग त्यांनाही विठ्ठलपंतांनाही घर चांगलं वाटलं, लोक योग्य वाटले, त्यामुळे ते पण तिथे थांबले. आता विलक्षण घटना यानंतर घडते. बघा, एक दोन दिवस विठ्ठलपंत त्यांच्या घरी असतात, तर सिद्धोपंतांना एका रात्री भगवान भक्तवत्सल पंढरीनाथांचा दृष्टांत होतो, स्वप्न दृष्टांत होतो. भगवान पंढरीनाथ त्यांना म्हणतात की सिद्धोपंता, तुझ्या घरी जो विठ्ठलपंत जो मुलगा आला आहे त्याला आपली मुलगी मीनाक्षी ही वधू म्हणून दे, त्याला तिचे लग्न म्हणजे मीनाक्षीचे लग्न विठ्ठलपंतांशी लावून दे, असा त्यांना दृष्टांत होतो. सिद्धोपंत झोपेतनं कडाडून जागे होतात, आपल्या पत्नीला गिरजाबाईंना हे हा सगळा दृष्टांत सांगतात. मग दोघंही सकाळ झाल्यानंतर विठ्ठलपंतांकडे जातात, विठ्ठलपंतांना भगवंतांचा झालेला हा दृष्टांत सांगतात. बघा, या जागी कोणी दुसरं असतं विठ्ठलपंतांच्या जागी तर लगेच होकार दिला असता, पण इतके ते वैराग्यशील आणि इतके श्रेष्ठ असे भगवत भक्त होते की विठ्ठलपंत त्यांना काय उत्तर देतात हे फार महत्वाचं आहे. विठ्ठलपंत काय म्हणतात की बघा सिद्धोपंत, आपल्याला हा दृष्टांत झालाय, हा दृष्टांत मला झालेला नाही, तर जर देवांनी मला दृष्टांत दिला तर बघू आपण, पण सध्या मला याचा दृष्टांत झालेला नाही, त्यामुळे मी या गोष्टीला मान्य करू शकणार नाही. इकडे सिद्धोपंतांच्या घराजवळ असलेल्या तुळशी वृंदावनाजवळ झोपतात आणि अतिशय विलक्षण अशी गोष्ट ही आहे की त्या रात्री भगवान पंढरीनाथ विठ्ठलपंतांच्या स्वप्नात येतात आणि त्यांना सांगतात की हो, माझीच आज्ञा आहे, तू सिद्धोपंतांची जी मुलगी आहे मीनाक्षी तिचा आपली पत्नी म्हणून स्वीकार कर, तिच्याशी विवाहबद्ध हो. आणि मग विठ्ठलपंतांना लक्षात येतं की भगवंतांची काहीतरी योजना आहे आणि त्यांची ही आज्ञा आहे. आणि मग असा दृष्टांत जेव्हा विठ्ठलपंतांना होतो त्यानंतर ते मग देवांची आज्ञा म्हणजे मान्य करतात, मान्य करणारच, आणि ते मान्य करतात, आनंदपूर्वक मान्य करतात. दुसऱ्या दिवशी सिद्धोपंतांना आपल्याला झालेला दृष्टांत सांगतात आणि त्यानंतर मग सिद्धोपंत अगदी थाटामाटामध्ये विठ्ठलपंत आणि मीनाक्षी, जिचे नाव लग्नानंतरचे नाव किंवा जिचे दुसरे जे नाव आहे जे आपल्याला सर्वश्रुत आहे ते म्हणजे रुक्मिणी माता, तर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांचा विवाह आळंदीमध्ये होतो. आता लक्षात घ्या, फार महत्वाची गोष्ट आहे, विठ्ठल रखुमाईच्या पोटी भगवंतांचा अवतार झालेला आहे. किती किती वैशिष्ट्यपूर्ण आहे बघा. माऊलींच्या आई वडिलांचं नावही विठ्ठल आणि रुक्मिणीच असं आहे. तर अतिशय आनंददायी अशी ही गोष्ट आहे. आणि मग इकडे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेचा विवाह होतो. काही काळ ते आळंदीतच राहतात. त्यानंतर सिद्धोपंत, गिरजाबाई, विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्री ह्या हे चौघं मिळून तीर्थयात्रेला जातात. तीर्थयात्रेहून परत येतात आणि त्यानंतर विठ्ठलपंत आपल्या वडिलांना आता भेटायची इच्छा व्यक्त करतात आणि सिद्धोपंतही अगदी आनंदाने सगळ्या लवाजमासह आपेगावी जाण्यास निघतात. तर असा हा सगळा एकंदरीत घटनाक्रम, असा हा पांडुरंगाचा दृष्टांत. म्हणजे आजच्या आपल्या व्हिडिओचा भाग मुख्य कुठला होता तर भगवान पंढरीनाथांनी माऊलींच्या जन्मापूर्वीच त्यांच्या वडिलांना, त्यांच्या आजोबांना, म्हणजे मातुल घराण्यातील जे त्यांचे आजोबा होते तर त्यांना दृष्टांत स्वतः दिला होता. आणि एक गोष्ट इथे सांगायची राहिली तर जेव्हा त्यांना दृष्टांत होतो विठ्ठलपंतांना भगवंतांचा, पांडुरंगाचा, तेव्हा पांडुरंग त्यांना लग्नासाठी तर सांगतातच आणि त्यांना पुढे जाऊन सांगतात की तुम्हा दोघा दाम्पत्याच्या पोटी ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे आम्ही स्वतः आणि आदिशक्ती असे हे सगळेजण तुझ्या पोटून जन्माला येणार आहेत, याची कल्पना विठ्ठलपंतांना देतात. त्यामुळे विठ्ठलपंत तात्काळ या गोष्टीला आणि भगवंतांच्या ह्या एकंदरीत योजनेला नतमस्तक होतात आणि ते दुसऱ्या दिवशी सिद्धोपंतांना जाऊन भेटतात. असा हा सगळा एकंदरीत घट घटनाक्रम आहे. आता पुढे माऊलींचा जन्म, त्यानंतरचा हा मोठा घडामोडी, अनेक घडामोडी माऊलींच्या चरित्रात, त्या आपण यथावकाश बघणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेला घेऊयात की माऊलींचा जन्म नक्की झाला कुठे. अनेक विद्वानांनी आपले मत त्यावरती प्रदर्शन प्रदर्शित केलं आहे. तर मी पण त्याच्यावरती थोडा अभ्यास केलाय. तर बघू आपण त्यातनं काय आपण आपल्याला काय कळतं त्यावरती आपण चर्चा करूयात. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच आपले चॅनल Tales of Saint हे लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.